लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अन्वी रुक्मिणीला म्हणत असते की राघव मामाचं आणि सिंधू मामीचं अजूनही एकमेकांवर प्रेम आहे, पण तुझी ही मेलोड्रॅमॅटिक सून मधुराणी त्यांच्यामध्ये आली आहे. आणि अन्वीचं हे बोलणं ऐकून राणीला खूप वाईट वाटतं, तर रुक्मिणीसुद्धा अन्वीवर ओरडते आणि त्यामुळे अन्वी रागातच तेथून निघून जाते. त्यानंतर राणीसुद्धा तेथून निघून जाते. तर रत्नाकर रुक्मिणीला म्हणत असतो की वहिनी, मला तुझ्यासोबत थोडं बोलायचं आहे. त्यावर रुक्मिणी म्हणते, बोल, नक्की काय झालंय? त्यावर रत्नाकर म्हणतो की मला आणि राजश्रीला असं वाटत होतं की सावीच्या जन्मानंतरचे विधी आपण कोणीही करू शकलो नाही, त्यामुळे ते आत्ता करावेत, निदान आपण सत्यनारायणाची पूजा तरी करावी. मात्र ते ऐकून रुक्मिणी रत्नाकर आणि राजश्रीवर खूप चिडते. ती म्हणते की तुम्ही राणी आणि राघवच्या वाईटावरच उठले आहात का? तुम्हाला का कळत नाहीये? तुमच्या अशा वागण्यामुळे त्या दोघांचं लग्न मोडू शकतं. आणि त्यावर राजश्रीसुद्धा चिडून म्हणते की वहिनी, आम्ही राघवचे आई बाबा आहोत, आम्हाला त्याचं चांगलं वाईट कळत नाही का? आणि त्यावर रुक्मिणी म्हणते की सध्या तुम्ही जे काही वागताय ना त्यावरून तर असंच वाटत आहे. आणि रुक्मिणीचं ते बोलणं ऐकून राजश्री आणि रत्नाकरला खूप वाईट वाटतं. राजश्री तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण रुक्मिणी काही ऐकूनच घेत नाही. ती म्हणते की जर तुम्ही इथे पूजा ठेवली तर ती सावी येणार आणि सावीसोबत सिंधूसुद्धा, आणि सिंधूला बघून पुन्हा राघवला त्रास होणार आणि राणीला खूप जास्त त्रास होणार. आणि त्यावर रत्नाकर राजश्री तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करतात, पण रुक्मिणी काही ऐकून घेत नाही. तर दुसरीकडे राघव त्याच्या रूममध्ये असतो. त्यानंतर राणीसुद्धा त्या ठिकाणी येते. ती राघवला म्हणते की मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावर राघव म्हणतो ठीक आहे, आणि तो राणीला बसायला सांगतो. तो राणीला विचारतो की बोल, काय झालं आहे? त्यावर राणी म्हणते की राघव, माहीत नाही, पण असं वाटतंय की माझ्या हातून सगळं काही निसटून चाललं आहे. आणि त्यावर राघव म्हणतो की राणी, कळतंय मला, हे सगळं काही सिंधू आणि सावीमुळे वाटत आहे ना? आणि ते ऐकून राणीचे डोळे नकळतपणे भरून येतात. तर राघव म्हणत असतो की राणी, तू माझी खरंच खूप चांगली मैत्रीण आहे. मागाशी तू सगळ्यांसमोर माझी बाजू घेतली, त्यामुळे मला खरंच खूप आनंद झाला. पुढे तो म्हणतो की आधी राया आपल्याला सोडून गेला, मग आमचं बाळ आम्हाला सोडून गेलं, त्यानंतर सिंधू आणि अंकुरही गेले. आणि राघवचं हे सगळं बोलणं ऐकून राणी मनाशी म्हणते की याला तर अजूनही स्वतःचंच दुःख मोठं वाटत आहे. मी सुद्धा माझी सगळी जवळची माणसं गमावली आहेत आणि अजूनही गमावत आहे, याचं त्याला काहीच वाटत नाहीये. तर इकडे राघव म्हणत असतो की मला माझी सगळी जवळची माणसं सोडून गेली, मात्र त्यानंतर विनू आपल्या आयुष्यात आला आणि विनू आल्यानंतर तर चमत्कारच झाला. त्यानंतर सिंधू जिवंत आहे हे समजलं, विनूचा पाय बरा झाला आणि मग मला समजलं की सावी माझी मुलगी आहे. 8 वर्षांनंतर मला माझी मुलगी भेटली.
आणि जेव्हा जेव्हा मी तिच्या तोंडून बाबाशी हाक ऐकतो ना तेव्हा मला खरंच खूप छान वाटतं. जगातला सगळ्यात मोठा आनंद आहे हा. मात्र राघवचं ते बोलणं ऐकून राणी खूप चिडते. ती रागातच राघवकडे बघत असते आणि त्यामुळे राघव तिला विचारतो की काय झालं, तुझे डोळे का पाणावलेत, हे आनंद अश्रू तर नाही येत ना? आणि त्यावर राणी रागातच म्हणते नाही राघव. त्यामुळे राघव तिला सिरियसली विचारतो की राणी नक्की काय झालं आहे, नक्की काय आहे तुझ्या मनात? आणि मग तो राणीला स्पष्टपणे विचारतो की तू मागाशी बाहेर जे काही बोलली ते सगळं खरं आहे ना? त्यावर राणी म्हणते की मला माहीत नाही. आणि तिचं हे उत्तर ऐकून राघव खूप चिडतो. तर दुसरीकडे अन्वीने सिंधू सावीसाठी जे घर बघितलेलं असतं त्या ठिकाणी ती या दोघींना घेऊन जाते. तिथे खूप धूळ असते, बरेच दिवस ते घर बंद असतं. तर अन्वी सिंधूची माफी मागत म्हणते की सॉरी सिम्मा, हे सगळं साफ करायला मला वेळच नाही भेटला. त्यावर सिंधू म्हणते की अगं काही हरकत नाही, तू एका रात्रीत हे सगळं मॅनेज केलं हेच खूप आहे. मात्र सावी म्हणत असते की किती छोटं घर आहे हे. त्यावर सिंधू तिला समजावते की आपल्या दोघींसाठी खूप मोठं आहे आणि तुझ्या अन्वी दिदीने एका रात्रीत हे शोधलं आहे ना, मग प्लीज असं बोलू नको. आणि ती सावीला अन्वीची माफी मागायला सांगते. मात्र अन्वी म्हणत असते की सिम्मा याची खरंच काही गरज नाही, मला वाईट नाही वाटलं. मात्र सिंधू म्हणते की तिला आत्तापासूनच कळायला हवं की जर आपल्यासाठी कोणी काही केलं तर आपण त्याला कधीच दुखवायचं नसतं. आणि मग त्यामुळे सावी अन्वीची माफी मागते आणि मग त्या दोघी घर बघण्यासाठी जातात. तर सिंधू घराची साफसफाई करायला घेते. मात्र त्यानंतर नकळतपणे तिचे डोळे भरून येतात. अन्वी तिला काय झालं ते विचारते. त्यावर सिंधू म्हणते की सावीला अजूनही त्या घरात काही लोकांनी ॲक्सेप्ट केलं नाही आहे, तू किती प्रॉब्लेम्स होत आहे हे बघते ना. त्यावर अन्वी म्हणते हो सिम्मा, पण तू या सगळ्याचा विचार नको करू. पण सिंधू म्हणते की नाही अन्वी, मला माहीत होतं की हे सगळं असंच होणार आणि त्याचमुळे सावी माझी आणि राघवची मुलगी आहे ही गोष्ट मी इतके दिवस सगळ्यांपासून लपवली. कारण राघवचा स्वभाव माहिती आहे ना तुला, जर त्यांना कोणी काही बोललं तर त्यांना ते अजिबात आवडत नाही आणि आपल्या वागण्या बोलण्याचा पुढच्यावर काय परिणाम होईल याचा देखील ते विचार करत नाही. मात्र अन्वी म्हणते की सिम्मा तू प्लीज या सगळ्या गोष्टींचा विचार नको करू आणि खरं तर हे सगळं ना त्या मधुराणी मामीमुळे घडत आहे, ती तुम्हा दोघांच्या मध्ये आली आणि तुला आठवतंय का एकेकाळी तिने अंकुरचा वापर करून राघव मामाला तुझ्यापासून दूर करण्याचा प्रयत्न केला होता आणि आता ती स्वतःच त्या सिच्युएशनमध्ये अडकली आहे. मात्र सिंधू अन्वीला समजावते की त्यांच्यासोबत असं व्हावं अशी माझी खरंच इच्छा नव्हती, कारण जेव्हा राघवने अंकुरला माझ्याकडून घेऊन राणीकडे सोपवलं होतं तेव्हा मला जे वाटलं होतं ना ते मी अजूनही फील करू शकते. त्यामुळे ती परिस्थिती कोणावर यावी असं मला कधीच वाटत नाही.
आणि मला हे सुद्धा माहीत आहे की त्यांच्यासाठी सावीला ॲक्सेप्ट करणं एवढं सोपं नाही आहे. मात्र अन्वी तिला म्हणत असते की सीमा, तू प्लीज त्यांचा एवढा विचार करू नको. तर दुसरीकडे राणीच्या बोलण्यामुळे राघव खूप दुखावलेला असतो. तो म्हणतो, म्हणजे मगाशी तू सगळ्यांसमोर खोटं बोलली का? आणि त्यावर राणी म्हणते की राघव, मला नाही माहीत. तर राघव म्हणतो की तुझ्यापेक्षा रुक्मिणी काकू बरी, कारण तिच्या जे मनात असतं ते ती सरळ तोंडावर बोलते तरी, तुझ्यासारखा खोटेपणा करत नाही. आणि राघवचं ते बोलणं ऐकून राणी खूप चिडते. ती म्हणते, मग मी नक्की काय करायला हवं होतं असं तुला वाटतंय? तर राघव तिला म्हणतो की तुझ्या मनात जे होतं ना ते तू त्याच वेळी सांगायला हवं होतं, आता मी तुझ्यावर विश्वास नाही ठेवू शकत. तर राणीसुद्धा चिडून म्हणत असते की राघव, तुला का कळत नाहीये, सिंधू आता पुण्यातच राहणार, तू सावीला भेटण्यासाठी सतत तिच्या घरी जाणार, सिंधूसुद्धा सावीला घेऊन इथे येणार, तुमच्या भेटीगाठी वाढणार आणि मग परत मी एकटी पडणार. आणि त्यावर राघव मोठ्याने ओरडून म्हणतो की यामध्ये सिंधूचा विषय येतच नाहीये. मात्र राणी म्हणते की सिंधू आपल्यामध्ये आली आहे. पण राघव स्पष्टपणे तिला सांगतो की सिंधू नाही तर तू आम्हा दोघांच्यामध्ये आली आहे आणि ते ऐकून राणीला धक्का बसतो. तर राघव तिला म्हणतो की खरं तर तुझं आणि रायाचं लग्न झालं त्यानंतर मी तुला फक्त माझी मैत्रीण मानत होतो, पण तू काय केलं आठवतंय ना तुला? तू माझ्या भावासोबत खोटं बोलली, माझ्या बायकोच्या मनातही गैरसमज निर्माण केला, तिला असं भासवलं की माझं तुझ्यावर प्रेम आहे, तुझ्यामुळे सिंधू मला सोडून गेली, आमचं बाळ आम्ही गमावलं, हे सगळं काही फक्त तुझ्यामुळे झालं आहे. आणि मग तो पुढे असंही म्हणतो की तू खूप स्वार्थी आहेस, आत्तापर्यंत तुला जे हवं तेच तू केलं, पण यापुढे असं होणार नाही. आता माझी मुलगी माझ्या जवळच राहणार, तिला माझ्यापासून कोणीही दूर करू शकणार नाही. आणि राघवचं ते बोलणं ऐकून राणी रडतच तेथून निघून जाते. त्यानंतर रत्नाकर आणि राजश्री पुन्हा रुक्मिणीसमोर सावीचा विषय काढतात, त्यामुळे ती खूप चिडते. मात्र तरीही राजश्री म्हणते की आम्ही घरात सावीसाठी सत्यनारायणाची पूजा आणि नवग्रहांची शांती ठेवली आहे. त्याचवेळी राघव त्या ठिकाणी येतो आणि ही गोष्ट ऐकून त्याला खूप आनंद होतो. तो रत्नाकर आणि राजश्री यांचे आभार मानतो आणि मग त्यांना सांगतो की तुम्ही सिंधूला हे कळवा, मी बाहेर जाऊन येतो. आणि मग त्यानंतर तो घरातून निघून जातो. तर राजश्री लगेच सिंधूला कॉल करते. तिने फोन स्पीकरवर ठेवलेला असतो. तर सिंधूने फोन रिसीव्ह केल्यावर ती पटकन आई म्हणते. मात्र त्यानंतर ती माफी मागत म्हणते की बोला मॅडम. पण राजश्री तिला सांगते की तू मला आईच म्हण आणि ते ऐकून सिंधूला खूप आनंद होतो. त्यानंतर राजश्री तिला सत्यनारायणाच्या पूजेबद्दल सांगते. त्यावर सिंधू म्हणते की हो, सावी नक्की येईल. मात्र राजश्री आणि रत्नाकर सिंधूला देखील येण्याचा आग्रह करतात. आधी सिंधू नकार देते. ती म्हणत असते की माझं तिकडे येणं काही लोकांना आवडणार नाही, त्यामुळे उगाच पूजेत काही प्रॉब्लेम नको. पण रत्नाकर आणि राजश्री काही ऐकून घेत नाही आणि त्यामुळे सिंधू हो म्हणते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत पूजेसाठी सिंधू सावीसाठी छान ड्रेस शिवायचं ठरवते, त्यामुळे सावी खूप खुश होते. मात्र पूजेच्या दिवशी रुक्मिणी राघवला सांगते की ही पूजा इथे होणार नाही आणि ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.